त्या कापडी चिंधीच्या एका एका धाग्याचे वेढले होते मिळून. तेव्हा हस्तिनापूरच्या भर सभेत द्रौपदीवर आला होता अतिप्रसंगाचा क्षण. कलकत्त्यामधील डॉक्टर आणि बदलापूरमधील चिमुरडीचा असा काय होता गुन्हा की द्रौपदीसारखा दम आला नाही मी त्यांच्यासाठी पुन्हा. देव जरी असतो मी तरी मला सुद्धा आहे नियतीचे बंधन. दुष्ट दुर्जनांच्या नजरेला आता तुला घालावे लागेल माणुसकीचे अंधन. हे घोर कलियुग आहे, हे ध्यानी असू दे माझे वाक्य. प्रत्येक वेळी मीच वाचवायला येईल हे नाही आता शक्य. दुष्ट दुर्जनांच्या पापांचे भरण्या घडे तुला गिरवावे लागतील आत्मा संरक्षणाचे धडे. शेवटी पापांची होईल परिसीमा आणि नारीवर पडेल नजर वक्र. मी पुन्हा उभा राहील हाती घेऊन सुदर्शन चक्र. मी पुन्हा उभा राहील हाती घेऊन सुदर्शन चक्र. मी पुन्हा उभा राहील हाती घेऊन सुदर्शन चक्र. मी पुन्हा उभा राहील हाती घेऊन सुदर्शन चक्र.